D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील परिमंडळ दोन अंतर्गत विविध गुन्ह्यांमध्ये चोरीला गेलेली दुचाकी वाहनं, सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल फोन तसेच रोकड रक्कम असा एकूण पंच्याऐंशी लाखांचा मुद्देमाल तक्रारदारांच्या हाती मूळ मालकांना पोलिसांनी हस्तांतर केलाय. इंदिरानगर येथील आदित्य हॉल या ठिकाणी मुद्देमाल हस्तांतरण कार्यक्रम बुधवारी संपन्न झाला. यावेळी परिमंडळ दोन अंतर्गत येणाऱ्या सहाही पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घरफोडी चोरी, सोनसाखळी चोरी, दुचाकी चोरी, मोबाईल चोरी यांसह अन्य घडलेल्या चोरीच्या घटनांमध्ये तक्रारदार फिर्यादींनी गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्यांचा तपास सुरू असताना पोलिसांनी वेगवेगळ्या ठिकाणी शक्कल लढवून चोरी करणाऱ्या गुन्हेगारांना अटक करून त्यांच्याकडून चोरी गेलेला मुद्देमाल जप्त केलाय. दरम्यान यामध्ये एकूण साठ फिर्यादींना त्र्याऐंशी लाख त्रेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल मूळ मालक फिर्यादींना हस्तांतरित करण्यात आलाय. मुद्देमाल परत मिळाल्यानंतर फिर्यादी महिला भगिनींनी मनोगतही व्यक्त केलं. यावेळी त्यांना आपल्या सौभाग्याचं लेणं मिळाल्यामुळे अश्रू अनावर झाले होते. पोलिसांची तत्परता आणि डायल एकशे बारा वर कॉल केल्यानंतर मिळणारा प्रतिसाद याबाबत देखील उपस्थितांकडून कौतुक करण्यात आले.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयामार्फत परिमंडळ दोन अंतर्गत फिर्यादींना त्यांचा मुद्देमाल हा परत करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. सदर फिर्यादींना जवळजवळ पंच्याऐंशी लाखाचा मुद्देमाल या ठिकाणी परत करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये काही सोन्या चांदीचे दागिने आहेत, रोख रक्कम आहे, टू व्हीलर आहेत, काही मोबाईल फोन आहेत, काही थ्री आणि फोर व्हीलरच्या अनुषंगाने जो मुद्देमाल त्यांचा चोरीला गेला होता तो मुद्देमाल या ठिकाणी परत करण्यात आलेला आहे. माननीय सीएम साहेब देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सात कलमी कार्यक्रमांतर्गत जो मुद्देमाल फिर्यादींना परत करण्याचा जो कार्यक्रम होता तो आज माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर व माननीय सीमाताई हिरे आमदार अंबड डिव्हिजन यांच्या वतीने हा कार्यक्रम या ठिकाणी पार पाडण्यात आलेला आहे. सर्व उपस्थित असलेल्या फिर्यादींनी या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटचे आभार मानलेले आहेत आणि अशा प्रकारे मुद्देमाल परत फिर्यादींना परत करण्याच्या अनुषंगाने कार्यक्रम हे नियमितप्रमाणे परिमंडळ दोन अंतर्गत या ठिकाणी घेण्यात येतील.
तर आपण जे आमच्याकडे जे आपला पेशन्स ठेवता, पोलिसांना शिव्या न देता, त्याच्याबद्दल आपले खरोखर आभार मानले पाहिजेत. कारण आमच्या कामामध्ये पण तीन हजार पोलीस अधिकारी अंमलदार आहे, पंचवीस लाख नाशिकचं पॉप्युलेशन आहे. सी सी टी व्हीची पण संख्या या ठिकाणी खूप कमी आहे. तर त्या सगळ्याच्या ह्याच्यामध्येच आम्ही धडपडत असतो एखादा गुन्हा डिटेक्ट करायला. तो गुन्हा डिटेक्ट झाल्यावर पण आता असं झालेलं आहे की सात वर्षाखालील जर शिक्षा असेल तर अटक नाही करू शकत.
त्यामुळे मुद्देमाल रिकव्हरी करायला पण खूप प्रॉब्लेम्स होतात. आमचे अधिकारी अंमलदार पण आम्हाला बरंच सांगतात की असे असे आहेत, असं आम्ही काय करायचं. जे तुमच्या मनात प्रश्न असतात ते त्यांना पण भासतात की आम्ही सिस्टमने आमचे हात काही गोष्ट ठिकाणी बांधले गेलेले आहेत. सात वर्षाखालील आरोपी अटक करू शकत नाही आपण. तर ह्या सगळ्या ह्याच्यातून वाट काढून आपण आपला पेशन्स ठेवलात आणि त्याबद्दल आपले खूप.
महिन्यामध्ये माझ्या घरातून जवळजवळ तीन मंगळसूत्र चोरीला गेले आणि मग माझे ते आठ दिवस खूप टेन्शनमध्ये गेले आणि काय करावं, कसं करावं, आम्हाला तर झोपही येत नव्हती. शेवटी पोलीस ठाण्यात जाण्याचा मी निर्णय घेतला आणि हिंमत करून मी पोलीस ठाण्याला गेले. तिथे गेल्यानंतर मला अतिशय चांगला अनुभव आला. तिथल्या अधिकाऱ्यांनी लगेच माझी तक्रार नोंदवून घेतली आणि त्याच्यावर लगेच तातडीने कार्यवाही केली आणि त्यांनी चोवीस तासाच्या आत माझी घरकाम करणारी मुलगी जी होती तिला अटक केली आणि तिच्याकडून आणि तिच्या मित्राकडून माझे चोरीला गेलेले तिन्ही मंगळसूत्र जसेच्या तसे हस्तगत केले.
वस्तू चोरी जातात किंवा गाडी कुठे लावली असेल, पार्क केली असेल तर तिथून गाडी जाते, अशा बऱ्याच वेळा घटना घडत असतात. आणि आता सुद्धा काहींना वस्तू देताना मी विचारलं की तुमचं कसं काय मंगळसूत्र गेलं, तर त्या फिरायला गेल्या आणि जाताना त्यांचं चेन स्नॅचिंग म्हणजे मंगळसूत्र उडलं गेलं. तर मी आपल्या सगळ्यांना सांगेल की अशा ज्या वेळेला घटना घडतात त्यावेळेला आपण सुद्धा थोडंसं सतर्क असलं पाहिजे. बऱ्याच वेळेला गावाला जाताना अनेक जण घरातच बरंच सोनं ठेवून आणि दोन दोन तीन तीन दिवस जातात, त्या त्यावेळेला आपल्याला बँकेत किंवा लॉकरमध्ये कसं आपलं सोनं ठेवता येईल. त्याचबरोबर बाहेर जर आपल्याला फिरायला जायचं असेल, वॉकिंगला जायचं असेल, त्यावेळेला सुद्धा मंगळसूत्र किंवा चेन घालून आपण ज्या वेळेला जातो त्यावेळेला सुद्धा आपण सावध राहायला पाहिजे. बाजारामध्ये मोबाईल गेले अनेकांचे, त्या बाजारात गर्दी असते, त्यामुळे पोलीस प्रशासन तर त्यांचं काम करतच असतं. ज्या ज्या वेळेला आपल्या वस्तू जातात त्यावेळेला आपण त्यांना संपर्क करतो.
Bureau report, D N A Nashik news, Nashik.